फाटकवाडी प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरला. गेल्या 4 दिवसांच्या जोरदार पावसामुळे जूनमध्येच भरलं धरण. 44.172 दशलक्ष घनमीटर साठा, विसर्ग सुरू.
चंदगड तालुक्यातील फाटकवाडी येथील मध्यम प्रकल्प 17 जून रोजी पूर्ण क्षमतेनं भरला असून सांडव्यावरून पाणी वाहू लागलंय. कोकण घाटमाथ्यावर असलेला हा प्रकल्प दरवर्षी सर्वात आधी भरतो अशी ख्याती असून यंदाही गेल्या 3-4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरण भरलं आहे. 1 जूनपासून धरण क्षेत्रात आतापर्यंत 649 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून गेल्या 24 तासात तब्बल 102 मिलीमीटर पाऊस झालाय. यामुळे प्रकल्पातील पाण्याची पातळी 742.35 मीटरवर पोहोचली असून एकूण साठा 44.172 दशलक्ष घनमीटर इतका झालाय. धरण भरताच विद्युतगृह विसर्ग सुरू करण्यात आला असून 400 क्युसेक्सनं पाणी विद्युतगृहासाठी सोडलं जात आहे, तर सांडव्यातून 300 क्युसेक्सनं विसर्ग सुरू करण्यात आलाय. या प्रकल्पाच्या भरल्यामुळे आसपासच्या भागातील जलसंपत्ती सुरळीत राहणार असून शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.